सोलापूर शहर गेल्या काही दिवसांपासून शोलापूर बनत असल्याचे चित्र आहे. कारण गेल्या काही दिवसांपासून तापमानात वाढ होत असल्याने शहराचे तापमान 40 अंशांवर तसेच 40 अंशांपलीकडे जात असल्याचे दिसत आहे. वाढत्या उन्हाच्या पार्श्वभूमीवर आपल्या शरीराचे संरक्षण व्हावे यासाठी वाहनधारक टोपी, रुमाल तसेच महिला स्कार्फ, हँडग्लोव्ज यांचा आधार घेत असल्याचे चित्र दिसत आहे. आबालवृद्ध तसेच ज्येष्ठ नागरिक देखील आपल्या शरीराचे संरक्षण करण्यासाठी टोपी घालून बाहेर पडणे पसंत करत असल्याचे चित्र आहे. दुपारी 2 नंतर शहरातील विविध रस्त्यांवर शुकशुकाट दिसून येत आहे. उन्हाचा तडाखा सध्या 40 अंशांवर स्थिरावला असला तरी येणाऱ्या एप्रिल आणि मे महिन्यामध्ये देखील तापमानाचा पारा वाढला जाण्याची शक्यता वर्तवली जात आहे. त्यामुळे शहरवासियांनी भर उन्हात घराबाहेर पडू नये, भरपूर प्रमाणात पाणी प्यावे असे आवाहन करण्यात येत आहे.